महाराष्ट्र शिक्षक पात्रता दोन हजार पंचवीस, पेपर नंबर दोन, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. विषय आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. तर यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत, ते पुढीलप्रमाणे. थॉर्नडाईकचे लॉ ऑफ रिडनेस याचा अर्थ काय आहे? थॉर्नडाईकचे लॉ ऑफ रिडनेस याचा अर्थ काय आहे? तर त्यामध्ये पर्याय दिले आहेत चार. त्यामध्ये पर्याय पर्याय नंबर एक, शिकवण्याची तयारी महत्त्वाची. पर्याय नंबर दोन, शिकवण्याआधी विद्यार्थ्याची मानसिक तयारी आवश्यक. पर्याय नंबर तीन, जेव्हा शिकणे जड वाटते तेव्हा तयारी होते. पर्याय नंबर चार, शिक्षकाने साधनांची तयारी करावी. तर प्रश्न आहे थॉर्नडाईकचे लॉ ऑफ रिडनेस याचा अर्थ काय आहे? थॉर्नडाईकचे लॉ ऑफ रिडनेस याचा अर्थ काय आहे? तर त्यामध्ये चार ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन नंबर एक, शिकविण्याची तयारी महत्त्वाची. ऑप्शन नंबर दोन, शिकवण्याआधी महत् शिकविण्याआधी विद्यार्थ्याची मानसिक तयारी आवश्यक. ऑप्शन नंबर तीन, जेव्हा शिकणे जड वाटते तेव्हा तयारी होते. आणि ऑप्शन नंबर चार, शिक्षकाने साधनांची तयारी करावी. त्यासाठी उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, शिकवण्याआधी विद्यार्थ्यांची मानसिक तयारी आवश्यक. थॉर्नडाईकचे थॉर्नडाईकचे लॉ ऑफ रिडनेस याचा अर्थ काय आहे? तर शिकण्याआधी शिकविण्याआधी विद्यार्थ्याची मानसिक तयारी आवश्यक आहे. प्रश्न पुढचा, एखाद्या माणसाकडून उसनवार घेतलेले पैसे आपण परत न करू शकल्याने तो आपणास मैत्री करण्यास योग्य वाटत नाही, अशा संकल्पनेचा आधार म्हणजेच डॅश डॅशचा संरक्षण यंत्रणेचा वापर होय. एखाद्या माणसांकडून, प्रश्न परत ऐका, एखाद्या माणसांकडून उसनवार घेतलेले पैसे आपण परत न करू शकल्याने तो आपणास मैत्री करण्यास योग्य वाटत नाही, अशा संकल्पनेचा आधार म्हणजेच डॅश डॅशचा संरक्षण यंत्रणेचा वापर होय. त्यासाठी चार पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर एक, परागमन. पर्याय नंबर दोन, तादात्म्य. पर्याय नंबर तीन, विस्थापन. पर्याय नंबर चार, वृथा समर्पण. प्रश्न बघा, एखाद्या माणसांकडून उसनवार घेतलेले पैसे आपण परत न करू शकल्याने तो आपणास मैत्री करण्यास योग्य वाटत नाही, अशा संरक्षण यंत्रणेचा वापर डॅश डॅश होय. तर काय आहे? त्यासाठी ऑप्शन दिले आहेत चार. त्या चार ऑप्शनपैकी एक उत्तर आहे, तर ते कोणतं आहे ते बरं सांगा बघू मला. तर त्याचं उत्तर आहे वृथा समर्पण, ऑप्शन नंबर चार. एखाद्या माणसांकडून उसनवार घेतलेले पैसे आपण परत करू श न शकल्याने तो आपणास मैत्री करण्यास योग्य वाटत नाही, अशा संकल्पनेचा आधार म्हणजेच वृथा समर्पण संरक्षण यंत्रणेचा वापर होय. Thank you.